नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज बनवूया वटाणे भात कुकरमध्ये झटपट असा. तर कुकरमध्ये आपण दोन चम्मच तेल टाकले. तेल गरम झालं की दोन मिरच्या, भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. एक चम्मच जिरे टाकूया. एकदम झटपट आणि साधा सोपा आपण भात बनवूया. तर इकडे दोन कांदे घेतलेत बघा मी बारीक चिरून, तर कांदा पण आपण याच्यात टाकूया. तेजपत्ता आणि कांदा बघा आपला तीन चार मिनटं फ्राय करून घ्यायचा व्यवस्थित असा. कांदा व्यवस्थित फ्राय झाला की दोन टमाटे टाकायचे. तर ते येत ना बटाटा फ्लावर अजिबात काही घालायचं नाही, फक्त वाटाणे भात हा वाटाणेच टाकून बनवायचा आहे. एकदम साधं आणि सोपी रेसिपी आणि खायला पण खूप छान लागतो बरं का. आणि तुम्ही झटपट हा मुलांना बनवून देऊ शकता. टमाटा आपण दोन तीन मिनटं छान असं सॉफ्ट करून घेऊया. त्यानंतर बघा मी हिरवं वाटण बनवून घेतलं आहे. हिरव्या वाटणामध्ये घेतलं आहे भरपूर असा लसूण टाकला, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर हे बारीक करून घेतले. तर हिरव्या वाटणामुळं अजून आपल्या भाताला चव छान येते. तर हिरवं वाटण आपल्याला इथे लाल तिखट वापरायचं नाही, म्हणून मी हिरवं वाटणामध्ये हिरव्या मिरच्या थोड्या जास्त घेतल्या. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि याच्यात थोडासा पुदिना टाकला तरीही चालेल. वाटण एक दोन मिनटं छान परतून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चम्मच एवढा घेतला आहे गरम मसाला, एक चम्मच हळद टाकायची. त्यानंतर भरपूर अशी आपण कोथिंबीर टाकूया. व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचेत बघा. तर आता आपण इथे वाटाणे टाकूया. तर वाटाणे मी इथे बघा एक वाटी एवढे टाकते आणि फ्रेश वाटाणे येतात आता मार्केटमध्ये बघा छानपैकी असे. त्यानंतर एक ग्लास इथे मी ग्लास भरून असे तांदूळ घेतले होते. तर हे कोलम तांदूळ आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून टाकायचे, दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आपण याच्यामध्ये ना चवीप्रमाणे मीठ टाकूया. आणि आपण इथे ना जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आपण एक ग्लास तांदूळ घेतले तर दोन ग्लास एवढं आपल्याला पाणी घालायचं बघा याच्यामध्ये. अजून एक ग्लास आपण याच्यात पाणी टाकूया.
झाकण लावायचे बघा आणि फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या फास्ट गॅसवर. दोनच शिट्ट्या करायच्या, जास्त नाही. हे बघा झाकण थंड झालं कुकर, आता झाकण खोलूया आपण. दोन शिट्ट्या करून घेतल्यात आणि एकदम मोकळा असा सळसळीत आपला वाटाणे भात तयार झालाय. हे पहा, आणि हा थंड झाल्यानंतर अजून मोकळा मोकळा होतो बरं का. तर तयार झाला आपला झटपट असा वाटाणे भात. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली का मला नक्की सांगा आणि झटपट असा वाटाणे भात बनवा आणि खा घरी. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर. धन्यवाद.